2 दिवसापासून उपवास केलाय मी, इकडे जेवायला यायचं म्हणून.
जेवण खास तुझ्यासाठीच आहे आजचा मेन्यू.
हाय हॅलो नमस्कार, मी अंकिता तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ देत. जसं की मी माहेरी आले 8 दिवसांसाठी आणि ऋताचं डोहाळ जेवण पण तुम्ही बघितलं असेल व्हिडिओ, कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आम्हाला खूप मज्जा आली, छोटासा कार्यक्रम केलेला पण मस्त झाला. आणि आज आहे ना, आज आहे कुठला वार आहे का आज? शुक्रवार. आज शुक्रवार आहे आणि आमच्या घरी ना आज धपाट्यांचा बेत आहे. ऋता आमची धपाटे करते, <laughs> तळून धपाटे. तर बघा बुट्टी भरून धपाटे केलेत आणि आता मस्तपैकी आम्ही या धपाट्यांवर ताव मारतो. मस्त झाले ग, वास लय छान आलाय, घमघमाट टम्म फुगले. आराध्या पावसात भिजते. आराध्या कसं वाटायलंय गार गार? ऍक्च्युली आमचं ठरलेलं मैत्रिणींचं की आम्ही भगतसिंग बागेत जाणार होतो भेटायला सगळेजण, आणि आवरून बसले मी पण नेमकं आराध्याला पण नवीन ड्रेस घातलेला आणि पाऊस आला, तो आमचं प्लॅनिंग सगळं कॅन्सल झाले. त्यांना म्हटलं आता आमच्याच घरी या, ते आता थोड्या वेळात आमच्या घरी येणार आहेत, बघूया आता मस्त मजा करू आम्ही भेटल्यानंतर. एक तर सारखं सारखं भेटायला मिळत नाही आणि एका मैत्रिणीचं नवीन लग्न झाले त्यामुळे मग तिला पण घरी बोलवले. आराध्या गार वाटले पिल्लू, मस्त वाटले ना, निवांत फिरते ती.
पाऊस आहे म्हणून.
आराध्या चाललोय आमच्या मामाच्या घरी. मैत्रिणी मैत्रिणी भेटणार तो पण प्लॅन सगळा फुस झाला, कारण की पाऊस इतका जोरात आला की मग त्यांना येताच नाही आलं, म्हणून आमचं कॅन्सल झालं भेटणं. आणि आता चाललोय आम्ही आमच्या मामाच्या घरी. आमच्या मामीच्या घरी आलोय आम्ही. <laughs> मामीने सगळा स्वयंपाक पूर्ण करून, मामीने भरपूर भरपूर मेनू केलाय.
हे सुक्क आहे चिकनचं,
चिकन सुक्का आहे,
ही पत्रे आहे, कोटा असतोय चिकनचा.
म्हणजे काय? होय, <laughs> पहिल्यांदा बघितलं हे, काय आम्हाला माहिती नाही.
हा यांना आवडतंय.
इकडे रस्सा आहे.
हा रस्सा आहे.
अरे वा, कट मस्त आलाय,
परत ही अंड्याची ग्रेव्ही आहे.
झणझणीत दिसायला अगदी मस्त. सगळं कटदार झालंय, कटदार. आम्ही अंडाकरीमध्ये असंच घालतोय, म्हणजे उकडलेलं.
तेच की उकडलेलं. हे रेसिपी
म्हणजे हॉटेलमध्ये कसं फ्राय केलेलंच असतात ना अंडी, एकदा मी केलेलं तसं
काय काय मग ती रेसिपी पहिली नाही तोपर्यंत तसंच करतोय मी.
लागतंय पण छान ते.
मस्त वरते.
मामीने मला आवडते म्हणून चिकन 65 करायला घेतलंय. मस्त वास आलाय मामी, खमंग. कुठला मसाला घातला यात?
65 मसाला आपला आहे तेच, बुक्का, आलं लसूण पेस्ट, पण त्यात कलर नाही आहे.
65 मसाला. बघू जरा कलर दाखवा. कलर घालायचाच नाही तरी आलाय की हो लाल कलर.
तेच की. आणि बुक्का, हा बुक्का लाल भडक आहे का?
माझं फेवरेट आहे 65.
त्यात हे अंड्याचं झालंय आता तयार.
टाकला काय अंडी?
होय, अंडी टाकली त्यात. आता मस्त वाटायला बघाय.
छान दिसालय. हो.
बघ मला मिठाला सांग.
आमच्या मामीने आज 65 केले माझ्यासाठी. Thank you हा मामी.
Welcome.
पोटभर खाणार आहे मी. 2 दिवस उपाशी आहे बघा इकडे जेवायला यायचं म्हणून.
काय झालं मग?
होय.
सगळं तुला देतो की मी खायला. आम्ही पण तुझी ऍड बघतो.
2 दिवसापासून उपवास केलाय मी इकडे जेवायला यायचं म्हणून.
जेवण खास तुझ्यासाठीच आहे आजचा मेन्यू.
छान मामी छान करतात आमच्या स्वयंपाक.
Thank you.
सगळे गप्पा मारत.
अनेक भांडे की नाही त्या ह्याच्या कमळा देवळ नाही काय जाताना कमळाचं मंदिर आहे बघ शिरोडच्या अलीकडे पक्षी कारखाना नाही.
आमची आजी बघा, आमची आई. आई हाय कर. हा. सगळेजण बसून उनो डाव खेळायलात. उनो.
अरे रिवर्स टाकले, मी घेतलो पान
सरगम पण माझ्यासारख्या वाटतं, लवकर लक्षातच येत नाही. आराध्या किती पानं राहिली? 3. पिल्लूच्या सगळ्या लक्षात आहे का नाही? मोठ्यांची सगळ्यांची आतमध्ये गप्पा चालू आहेत. इकडं हा डाव चालू आहे उनोचा. आमच्या मामाचा हा कारखाना आहे वायडिंगचा. आ अगा
होय.
अंजली मामींनी चिकन 65 केलंय.
तुम्ही काय म्हणलो नाही.
सगळेजण बसून खातोय आम्ही इथे वाराला.
हे बी येतो सगळं आत दाखवायचं.
भारी झाले, छान झाले, एक नंबर. खरंच मस्त झाले.
मम्मी.
लाल भडक दिसाले. काय हो?
काय हो?
बोलूया ना.
आई.
आमच्या मामीने एवढे सगळे मेन्यू केले. तिथं अंडा करी, चिकन मसाला, हे रस्सा, चिकन 65. एक नंबर झाले मामी. कुठला Award द्यायचं तुम्हाला?
Thank you. तुला कोणता द्यायचा ते?
मास्टर शेफचा देऊया आपण तुम्हाला अवॉर्ड. तुम्हाला आवडलं काय जावाय बापू?
छान छान झाले.
हां.
अंडा घेतली अंडा.
अगं पोरं तुझी करत होती म्हणून.
सगळे आता जेवणात मग्न आहेत.
राहिला होय, राहिलाच होय.
रागवून सरगम म्हणायची.
तर या व्हिडिओचा एंड करायचा विसरले मी, त्यामुळे मग ही क्लिप ॲड केली आहे. आणि मस्त एन्जॉय केला आम्ही. मामींनी खूप छान जेवण केलं होतं, टेस्टी. आणि खूप दिवसांनी मी चिकन 65 खात होते, कारण मामी पहिल्यापासूनच मस्त करतात 65, त्यांच्या हातचं सगळ्यांना आवडतं. तर चला, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर जरूर करा. पुन्हा भेटूयात एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.